भारत निवडणूक आयोगाने दिनांक एक जानेवारी दोन हजार बावीस या अर्था दिनांकावर आधारित छायाचित्रासह मतदार यादीचा विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आयोगाच्या निर्देशानुसार दावे व हरकती स्वीकारण्याच्या कालावधीत मतदार नोंदणी संदर्भात विशेष मोहिमा राबविण्यात येणार आहे, अशी माहिती राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी गुरुवारी झालेल्या पत्रकार परिषदेदरम्यान दिली आहे. दिनांक एक जानेवारी दोन हजार बावीस रोजी ज्यांनी वयाची अठरा वर्षे पूर्ण केली आहेत अशा पात्र युवक युवतींनी मतदार म्हणून आपली नोंद मतदार यादीत करून घ्यावी. तसेच पात्र असूनही ज्या नागरिकांचे नाव मतदार यादीत नाही त्यांनी सुद्धा आपली नावे मतदार यादीत नोंदवावी. जे मतदार स्थानांतरित झालेले आहेत तसेच त्यांनी मरण पावलेल्या मतदारांच्या संदर्भात त्यांच्या नातेवाईकांनी आवश्यक माहिती मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांना देऊन आपल्या नावाचे स्थानांतरण किंवा वगळणीकरिता सहकार्य करावे, असे आवाहन देखील पत्रकार परिषदेदरम्यान केले आहे. ज्या मतदारांचे अजूनही मतदार यादीत छायाचित्र नाही त्यांनी आपले छायाचित्र मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांच्याकडे किंवा मतदार नोंदणी अधिकारी, सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी तथा तहसीलदार यांच्या कार्यालयात जमा करावे. एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दरम्यान विशेष मोहिमांचे आयोजन देखील करण्यात येणार आहे. त्याचबरोबर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दरम्यान एकीकृत प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करणे व दावे व हरकती स्वीकारणे, त्याचबरोबर तेरा आणि चौदा नोव्हेंबर तसेच सत्तावीस आणि अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी विशेष मोहिमांचे आयोजन देखील करण्यात येणार आहे. वीस डिसेंबर दोन हजार एकवीस पर्यंत दावे व हरकती निकालात काढण्यात येणार आहे. त्यानंतर पाच जानेवारी दोन हजार बावीस रोजी मतदार यादीची अंतिम प्रसिद्धी करण्यात येणार आहे. मतदार यादीचा विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रमाअंतर्गत तेरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस, चौदा नोव्हेंबर दोन हजार एकवीस तसेच सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस आणि अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस या दिवशी मतदार नोंदणीकरिता विशेष मोहिमांचे आयोजन करण्यात येणार आहे. मतदार नोंदणी तसेच मतदार यादी संदर्भात इतर कामे नागरिकांनी करून घ्यावीत असे आवाहन देखील त्यांनी पत्रकार परिषदेदरम्यान केले आहे. एन व्ही एस पी आणि वोटर हेल्पलाईन ॲपच्या माध्यमातून मतदारांना आपले नाव मतदार यादीत नोंदविता येणार आहे. तसेच राजकीय पक्षांनी नेमलेल्या मतदान केंद्रस्तरीय प्रतिनिधी यांनी मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांना आवश्यक ते सहकार्य करावे असे आवाहन मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी बुधवारी पत्रकार परिषदेदरम्यान केलेले आहे.
आपल्याला माहिती आहे की समरी रिव्हिजनचा कार्यक्रम सुरू आहे आणि यामध्ये आपण एक नोव्हेंबरला प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करणार आहोत आणि ही प्रसिद्ध झाल्यानंतर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये आपले क्लेम्स ऑब्जेक्शन, नवनोंदणीसाठी अर्ज मागवण्याचा पिरियड आहे आणि याच्यामध्ये आपली क्वालिफाईंग डेट जी आहे ती एक जानेवारी बावीस आहे. या तारखेला ज्यांचं अठरा वर्ष पूर्ण होत आहे त्यांना म-, नवमतदार म्हणून नोंद करता येते. त्याची व्यापक प्रसिद्धी मिळावी म्हणून एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर या काळामध्ये एक जनजागृतीचं एक अभियान स्वरूपामध्ये आपण अनेक कार्यक्रम घेतो आहोत. त्याच्यामध्ये महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे सोळा नोव्हेंबरला महाराष्ट्राच्या सर्व ग्राम, अ, ग्रामपंचायतीमध्ये विशेष ग्रामसभेचं आयोजन होणार आहे आणि या आयोजनात जे अठरा वर्ष पूर्ण केलेले आहेत मतदार किंवा बाहेरून ज्या नवीन लग्न होऊन त्या गावामध्ये आलेल्या स्त्रिया असतील किंवा त्याच्यामध्ये काही दिव्यांग मतदार असतील तर त्यांना चिंता चिन्हांकित करणं, अशा प्रकारचे कार्यक्रम आपण त्या अभियानातून घेणार आहोत. तसंच राज्यव्यापी तेरा नोव्हेंबर आणि चौदा नोव्हेंबर तसंच सव्वीस आणि सत्तावीस नोव्हेंबरलासुद्धा सबंध राज्यभर असे कॅम्प्स आपण घेणार आहोत.
एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दरम्यान मतदार यादीचा विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रम या माध्यमातून नवीन मतदारांची नोंदणी करण्याचा उद्देश ठेवून सदर पुनर्निरीक्षण कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.